घेत आहेत आणि जे कोण आमच्यावर आक्षेप घेतात आणि आरोप करतायत, अहो त्यांना कल्पनाही नाही, कदाचित त्यांना माहिती नसेल. हा मोमीन भाई जो आहे, मुसलमान आहे जिंतूर तालुक्याचा, हा पूर्णच्या पूर्ण आमच्या पाठीशी आहे. आणि मागच्या वेळेस सुद्धा मेघना दिदीला निवडून आणण्यामध्ये मुसलमानाचा सर्वात मोठा हात होता. हे सगळे माझे मतदार आहेत, हे फक्त अफवा पसरवण्याचं काम हे करत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या यांना ताकीद करतोय, याच्यानंतर या असे कुठचेही घाणेरडे कामं राजकारण करू नका. या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मी त्यांना देऊ इच्छितोय.
जिंतूर विधानसभेमध्ये नवीन मतदार नोंदणी, नवीन नाव नोंदणी व नाव वगळण्याची प्रक्रिया सध्या निवडणूक विभागाच्या वतीने सुरू आहे. दरम्यान या ठिकाणी भाजप पक्षाच्या वतीने काही कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतल्याचं कारण देत या ठिकाणी जिंतूरमध्ये सध्या राजकारण तपलेलं आहे. त्यामुळे विरोधकांनी आक्षेप घेतल्यामुळे मुस्लिम समाजाला या ठिकाणी नोटिसा बजावण्यात आले आणि मुस्लिम समाजाची नावे वगळण्यात येणार अशी अफवा पसरलेली. त्यासाठी आता या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा भाजपचे ज्येष्ठ नेते गंगाधरराव बोर्डीकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं याबाबत ते पाहणार आहोत.
आता निवडणूक आयोगाने जे आपल्याला यांना सर्वांना जे हे दिलं होतं, नोटिसा दिल्या होत्या, त्यातले बरेच जण माझ्याकडे सर्वजण भेटून गेलेत. ठीक आहे, काही लोक आले नसतील पण ऐंशी टक्के लोक मला भेटून गेलेत. ते त्यांना सगळ्यांना आश्वस्त केले मी की निश्चित तुमचे ओरिजिनल नाव निश्चित राहणार. त्यामुळे आपण कोणीही त्याच्यामध्ये काहीही विरोधक जरी बोलत असेल तर त्याला खरं धरू नका. ते जे ऑब्जेक्शन घेत आहेत आणि जे कोण आमच्यावर आक्षेप घेत आहेत आणि आरोप करतायत, अहो त्यांना कल्पनाही नाही, कदाचित त्यांना माहिती नसेल. हा मोमीन भाई जो आहे, मुसलमान आहे जिंतूर तालुक्याचा, हा पूर्णच्या पूर्ण आमच्या पाठीशी आहे. आणि मागच्या वेळेस सुद्धा मेघना दिदीला निवडून आणण्यामध्ये मुसलमानाचा सर्वात मोठा हात होता. हे सगळे माझे मतदार आहेत, हे फक्त अफवा पसरवण्याचं काम हे करत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या यांना ताकीद करतोय, याच्यानंतर या असे कुठचेही घाणेरडे कामं राजकारण करू नका. या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मी त्यांना देऊ इच्छितोय. आणि त्या आणखी तुम्हाला एक सांगतोय की त्या ह्याच्यामध्ये आमच्याही घराचे होते ना, स्वतः माझ्या नावाचे दोन नावं असे त्यांना आढळून आले, मलाही हे झालेलं आहे. पण आमच्या दिदीचा सुद्धा, माझ्या दिदीला सुद्धा नोटीस आलेली त्याच्यामध्ये आमदारांना की तिचे दोन जागेवर नाव होते, तर त्यांनी स्वतः जिंतूरमधलं कट करून बोर्डीला ठेवले. माझ्याही याच्यामध्ये दोन नावाचं ऑब्जेक्शन आलेलं आहे, पण मी त्यांना सांगितलं माझेच बंधू, माझे चुलत बंधू, त्यांच्याही वडिलांचं नाव वामनराव आहे, गंगाधर वामनराव कदम हे त्यांचंही नाव आहे आणि माझंही नाव आहे. त्यामुळं हा जे तुमचा गैरसमज आहे की दोन जागेवर माझं नाव आहे असं नाही आहे. माझ्या चुलत भावाचं नाव गावाकडे आहे आणि शहरामध्ये माझं नाव एकट्याचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे जर चौकशी करायची तर चौकशी करा म्हटलं मी. त्यामुळे असं काही हे नाही, आमच्याही नावावर ऑब्जेक्शन घेतलेत ना, म्हणजे आता विरोधकांनी आमच्या नावावर घेतलं म्हणजे आम्ही असं म्हणावं का की बाबा हे याच्यामध्ये आमच्याच एका विशिष्ट समाजाला तुम्ही टार्गेट करा असं नाही आहे. हे सर्व लोक आपले आहेत आणि एक एक असे जर कोणी असं करत असेल राजकारण तर हे कृपया करून करू नये, कारण या सर्वांना आज ह्या परिस्थितीमध्ये असं राजकारण करायला, घाणेरडं राजकारण करू नये कोणी, एवढी माझी कळकळीची विनंती आहे तुमच्या माध्यमातून त्यांना सुद्धा एक सांगण्याचा माझा उद्देश नाही असं आहे.
सर सर एक मुस्लिम समाजामध्ये सध्या संतापाची लाट आहे, कारण की जाणून बुजून भाजप पक्षाच्या वतीने आक्षेप घेतल्यामुळे मुस्लिम समाजाला विशेषतः या ठिकाणी वगळण्यात नाव वगळण्यात येणार असल्याची अफवा पसरली, त्यामुळे त्या लोकांसाठी तुम्ही काय सांगू देऊ इच्छिता?
आज आता एक एकही माणसाचं जेन्युइनली नाव कमी होणार नाही. तसं तहसीलदाराला बी मी आता उद्या बोलतोय आणि तसं होणार नाही. आणि असं काही पॅनिक होता किंवा रोष व्हायचं कारण नाही, कारण की माझे सुद्धा मोमीन भाई जे माझ्यासोबत, माझ्याकडे काल शंभर एक लोक आले होते मुसलमानाचे माझे, की त्यांना मी सुद्धा आश्वास केलं. ते म्हणले अंकल ऐसा ऐसा आहे, आपले ऊपर कुछ लोगों ने ऑब्जेक्शन लिए हुए. तो त्यांना सुद्धा मी सांगितलं की तुमच्या याच्यावर काय होणार नाही, कारण की तुमचे नाव कुठे एक जागेवर ठेवा आणि तुमचं एक जर नाव असेल तर ते कमी होणार नाही, हे मी सुद्धा त्यांना सांगितलं आहे. त्यामुळे असं काही कुठं हे करायचं रोष व्हायचं काही कारण नाही, कारण की ह्या गोष्टी सगळ्या चौकशी केल्यानंतरच ठेवायचं का नाही ठेवायचं हा त्यांचा अधिकार आहे. जरी चौक म्हणजे त्यांचा ऑब्जेक्शन घ्यायचा जर तुमचा आक्षेप घ्यायचा जर वेळ जर असेल तर त्या आक्षेप घ्यायचा वेळेच्या याच्यामध्ये सगळ्यांनी एकमेकावर ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. फक्त आता ठेवायचं का नाही ते तुमचे जर सर्टिफिकेट किंवा हे सगळे हे असतील, आणि मला माहीत आहे की याच्यामध्ये माझा सुद्धा मोमीन भाई त्याच्यामध्ये जे आमचे शंभर एक लोक माझ्याकडे आले होते, ते माझे जे आहेत ते सगळेच आपले आहेत असं नाही आहे, सगळे आपले आहेत, काय तिकडले आहेत, पण काय राजकारणामध्ये कोण तिकडले बोलतात, आमच्याकडे जे काय बोलत असतील, आमच्याकडे सुद्धा फिरोजनं नाव टाकलेले आहेत. फिरोजला मी सांगितलं होतं की बाबा अशा अशी गोष्टी तुमचे खोटे नाव टाकू नका, म्हणजे काय आम्ही एका विशिष्ट समाजाला सांगतो असं नाही आहे ना. असो ह्या ह्याच्यावर राजकारण कोणी करू नये आणि करत असताल तर त्याला निश्चितच सर्वजण हाणून पाडतील, ते मला विश्वास आहे. खरं पाहिलं तर पाच ऑगस्टला माजी आमदारांचा एक अर्ज देतानाचा मला एका पेपरमध्ये मी एक एक बातमी वाचली आणि त्या अनुषंगाने आम्हाला थोडं सतर्कता जाणवली आम्हाला की बाबा जर आमच्यावर आरोप करत असतील की बाबा आम्ही बोगस नावं टाकीत आहोत, एक अठरा वर्षाच्या मुलांच्या या संदर्भामध्ये चौदा पंधरा वर्षाचे मुलं सुद्धा खाडाखोड करून आम्ही अठरा वर्ष दाखवून आम्ही जर समावेश करत असेल तर निश्चित मग आपल्या लोकांनाही कुठंतरी आपण ताकीद देणं आणि सूचना करणं गरजेचं होतं. ह्यामुळे आम्ही मग बाकीच्या लोकांना खाली सूचना दिल्या की बाबा तुम्ही कोणीही असे चुकीचं काम करू नका, कारण की ज्या पद्धतीचं ऑब्जेक्शन माजी आमदाराने घेतलं हे रास्त आहे, ते काय चुकीचं नाही ना. आणि त्यामुळे खाली ऑब्जेक्ट हे घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये सूचना दिली की बाबा काय खरं आहे ते एकदा बघून घ्या.
आणि म्हणून ज्या आमच्या खालच्या कार्यकर्त्यांना आम्ही जी सूचना दिली त्या लोकांनी पूर्ण याद्या बोलून ते तपासणी करायचा एक भाग म्हणून त्यांनी सर्वांची मिटिंग घेऊन तपासणी केली. त्यामध्ये खरंच अशी परिस्थिती जाणवली की त्या मतदारसंघामध्ये जिंतूर शहरामध्येच साधारणतः एकच नावाचे, म्हणजे त्याचे वडिलाचंही नाव नाही, आईचंही नाही, आडनाव सुद्धा नाही. मग आडनाव सुद्धा नसताना नुसतं एकच नावावर, म्हणजे नुसतं जर माझं नाव असेल तर नुसतं गंगाधर, हे असं एकच नावाचे साधारणतः नऊशे लोकांचं नाव होते किमान म्हणालो मी, त्यापेक्षा जास्तच असतील. पण नऊशे नऊशे लोकांचं जर नाव असेल आणि ही ती यादी आहे, याच्यामध्ये क्लिअर कट दिलेलं आहे, हे स्वप्नील, राकेश, त्याच्यानंतर गोविंद, आकाश, मनोज, हे असे जर नावं असतील, नुसतं एकच नाव, ज्याचा वडिलाचा काय बोध होत नाही, आडनाव काही नाहीये, मग असे नाव मतदार यादीत असले पाहिजे का? मग हे बघितल्यानंतर आम्हालाही थोडं सिरियसनेस जाणवलं की बाबा निश्चितच काहीतरी गोळ होतोय. आणि आम्ही त्या हिशोबानं मग लगेच ह्या ह्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन गोविंदा नाव दिले की बाबा ह्या एका एका नावावर असं बोध होत नाही आणि असेल तर चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. आता अर्ज सुद्धा असा दिलेला आहे की आपण जे ह्या याच्यामध्ये काही लोकांनी अर्ज दिलेत की बाबा याच्यावर खोटे अर्ज दाखल करतात आणि गुन्हे दाखल करण्यात येतील, त्यामुळे आपण याच्यावर सखोल चौकशी करावी आणि अंतिम निर्णय घ्यावा, हे असा आमच्या कार्यकर्त्याचा अर्ज आहे, तुम्ही बघून घ्या. त्यात हे तीन अर्ज आहेत त्याचे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे की आपण चौकशी करून या सर्वांची निर्णय घ्यावा. त्यांनी असं कोणाचे कमी करा असं नाही म्हणलं. त्यानंतर दोन दोन नावाची त्यांनी जी यादी दिलेली आहे, दोन दोन, आता हे नऊशे नाव लोक तर त्याच्या आईनं वडीलनं काहीच जाणवत नाही, हे नाही, आणि राहिलेल्या बाकीच्या याच्यामध्ये सात आठशे याच्यामध्ये काही लोकांचे नावं डबल आले होते की त्याच्यामध्ये मग बरेच आहेत. मग आमचे ते ब्राह्मण गल्लीचे जोशी, त्यानंतर आमचे येरमवार, हे सगळे माझ्याकडे आले होते ना, त्यांचाही रोष होता की बाबा आमचे दोन दोन नावं आलेत पण ते आम्हाला असं आज लक्षात आले. हे म्हटलं की त्यात पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे, तर तुम्ही जाऊन तसं अर्ज द्या, तुमचं तुमचं हे करून कुठे एक जागेवर नाव ठेवून घ्या. तालुक्यामध्ये हे सगळं करत असताना मी काल एका बाईट बघितली आणि मला वाटतं आपल्याच चॅनलच्या माध्यमातून ती बाईट आहे. माझ्याकडे काल सायंकाळी आमचे कौसडीचे काही कार्यकर्ते आले होते आणि ते सलीम भाई वगैरे सगळे ते म्हणले की बाबा अंकल, माझ्या नावाचे साधारणतः कौसडीमध्ये सुद्धा, जिंतूरमध्ये आणि चारठाणामध्ये अशा तीन जागावर नाव आहेत आणि मला ती कल्पना नाही, माझे माझे जे कौसडी आणि चारठाणामध्ये सुद्धा नाव आहेत आणि असे नाव असताना मला कल्पना सुद्धा नाही माझं नाव तिथं कसं गेलंय, त्यामुळे मला काय होईल. मी त्यांना आश्वस्त केलं की तुमच्या याच्यावर काही होणार नाही, जर काय झालं तर B L B L O त्या जाग्यावरच्या ज्या ज्या लोकांनी ते समावेश केले याच्यामध्ये निश्चित लक्षात येईल, दूध का दूध पाणी का पाणी चौकशी होईलच, त्यामुळे तुम्ही ताण घ्यायचं काही कारण नाही. मी सलीमला त्या सर्वांना सांगितलं आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्यात आमचे मोमीन बंधू होते मॅक्झिमम, तर त्यांना सांगितलं की बाबा याच्यामध्ये काही होणार नाही तुमच्यावर, कारण की आपल्याला जर माहीतच असताना, मला माहिती आहे ना की आमच्यासारखे काय कार्य जे नेते असतात की त्यांना उद्या इलेक्शनमध्ये उभं राहायचं असते, हे असे काय इकडे तिकडे पाहुणे राहून आणून टाकतात आणि ह्या लोकांना अडचण मग नंतर होते. कदाचित या लोकांना माहीत बी नसेल की त्यांचे नाव दोन दोन तीन तीन ठिकाणी आहेत आणि त्यामुळे ही चुकीची बाब आहे ना. आणि कुठच्याही नेत्याने जर हे ऑब्जेक्शन घेतलं असेल, आम्ही सुद्धा त्याला हे देत नाही, हे जे चूक आहे ते चूकच आहे आणि त्यामुळे ह्या अशा गोष्टी व्हायला नकोय म्हणून आम्ही सुद्धा त्या ह्याच्यामध्ये त्यांना बोललो. एका विशिष्ट समाजावर आमचा कुठलाही किंवा कार्यकर्त्याचा असा रोषच नाही. ऑब्जेक्शन घेतले ते बघा आपण. आणि त्यामध्ये त्याही पलीकडे जाऊन मी सांगतो की जर आपल्याला खरंच असं बघायचं त्या ह्याच्यामध्ये तर आपल्या मतदारसंघाची साधारणतः तीस चाळीस हजार लोक बाहेर आहेत. आज पुण्यामध्ये सुद्धा साधारणतः पाच म्हणजे कमीत कमी वीस एक हजार लोकांचे नाव पुण्याच्या मतदार यादीत सुद्धा आहेत आणि जिंतूरच्या मतदार यादीत पण आहे. असं काय आपण कोणी काय ऑब्जेक्शन नाही, पण जे लक्षात आलंय हे दोन चारशे लोकांचं जे लक्षात आलेलं आहे त्या लोकांनी घेतलं असेल आणि विशेषतः एका समाजाचं घेतलेलं नाहीये त्यांनी. होता नोटिसा दिल्या होत्या, त्यातले बरेच जण माझ्याकडे सर्वजण भेटून गेले. तर ठीक आहे, काही लोक आले नसतील पण ऐंशी टक्के लोक मला भेटून गेलेत. त्या त्यांना सगळ्यांना आश्वस्त केले मी की निश्चित तुमचे ओरिजिनल नाव निश्चित राहणार. त्यामुळे आपण कोणीही त्याच्यामध्ये काहीही विरोधक जरी बोलत असेल तर त्याला खरं धरू नका. धन्यवाद.
जाणून बुजून असा कोणत्याही एका जाती धर्माला वगळण्यासाठी आम्ही आक्षेप घेतलेला नाही. त्यामुळे जर कोणी राजकारण करत असेल ते त्यांचा विषय आहे. मात्र मुस्लिम समाजांना एवढीच विनंती त्यांनी केलेली आहे की जाणून बुजून आम्ही जाणून बुजून असा कुठेही उल्लेख केला नाही की मुस्लिम समाजाची नावे वगळावे किंवा यांचेच सर्वे करावे असं त्यांच्याकडून सांगण्यात आले. पुढील भाग असा आहे की आता विधानसभेची निवडणूक लागलेली नाही, आता हे राजकारण किती दिवस चालते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.